इथे ट्रायल करण्यासाठी लहान मुलांसाठी ठेवलेलं आहे. naturalfragrance आहे हे सुद्धा. ओके, म्हणजे हा धागा आहे आणि धाग्याला त्यांनी मसाला लावलेला आहे. वा, मस्त. नमस्कार मंडळी, मी नरेंद्र चंद्रकांत रावराणे तुमचं पुन्हा स्वागत करतो मराठा लाईफ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. गणपती मतलब श्रावण सुरू झाल्यानंतर गणपती बाप्पा जसे जवळ यायला लागतात तर त्यातला मोस्ट अवेटिंग व्हिडिओ म्हणजे आपला अगरबत्ती उत्सव, हेमंत सुगंधी भांडार यांचा अगरबत्ती उत्सव, जो यावर्षीसुद्धा मला वाटतं तिसरं वर्ष असावं जो आपण हा व्हिडिओ करतोय आणि प्रचंड रिस्पॉन्स या व्हिडिओला असतो दरवर्षीप्रमाणे. अगदी तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगता की हा व्हिडिओ करा आणि इवन आपले जे वैद्य सर आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला सांगितलं की तुमचा हा व्हिडिओ बघून बरेच त्यांना फोन्स वगैरे येतात. सो त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिलं खूप thank you. आजसुद्धा आज 19 तारीखपासून ते गेल्या पुढच्या 8 दिवस म्हणजे बाप्पा येईपर्यंत आपला हा एक्झिबिशन असणार आहे, अगरबत्ती उत्सव असणार आहे. सो त्या उत्सवात नवीन काय यावेळेला पाहायला मिळणार आहे ते आपण पाहण्यासाठी इथे आलो आहोत बालभुवनमध्ये, डोंबिवली पूर्व विभागात. सो नक्कीच डिटेल व्हिडिओ होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. हाय, का भावा नाव विसरलो मी, सॉरी.
हाय. गौरव.
गौरव, येस गौरव. गेले तीन व्हिडिओमध्ये 3 वर्ष आपण सलग व्हिडिओ करतो आणि गौरव आपल्याला पहिलाच काउंटरला भेटतो.
नमस्कार.
नमस्कार गौरव, तुझं प्रथम मराठा लाईफमध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे. सालाबादप्रमाणे आपलं एक्झिबिशन लागलेलं आहे आणि लोकांना या व्हिडिओची खूप आतुरता असते, जे तुम्ही पण बघत असाल की कमेंटमधून कळवतात की या वर्षीचं रेकॉर्डिंग करा. आणि एव्हाना लोकांना प्रोडक्ट्स पण पाठ झालेले आहेत, हेमंत सुगंधी भांडारचे प्रोडक्ट्स काय असतात ते त्यांचे पाठ झाले आहेत. सो आपण त्यात वेळ न घालवता यावेळेला नवीन काय आहे जे लोकांसमोर आलं आहे किंवा काय बदल झालेत असं आपण असेल तर तू मला सांग.
ओके.
मी तुम्हाला प्रथम दाखवतो की आपल्याकडे मसाला अगरबत्त्यांमध्ये 3 वेगळे फ्रेग्रन्स आलेले आहेत आणि त्यांची प्रत्येकाची पॅकिंग जी आहे ती अट्रॅक्टिव्ह आलेली आहे.
ओके. ओके.
बेसिकली आपण नायट्रोजन पॅकिंग केली आहे.
हां हां.
खूप जणांचं असं असतं की मसाला अगरबत्त्या थोड्या ओल्या होतात, तर त्या ओल्या होऊ नये, ड्राय राहाव्या म्हणून नायट्रोजन पॅकिंग केलेली आहे.
ओके. हां.
तर त्यामध्ये अगरबत्त्या ड्राय होणार नाही.
अच्छा. ओके, म्हणजे आतमधली पॅकिंग वेगळी आहे, नायट्रोजन पॅकिंग.
हां, म्हणजे नायट्रोजन त्यामध्ये फिल केलेलं असल्यामुळे त्या ड्रायच राहणार.
हां. ओके.
तर 3 मसालामध्ये आहेत आणि 2 सेंटेडमध्ये आहेत, ज्या लो स्मोकमध्ये आहेत. लो स्मोक बेसिकली 70 ते 80% धूर कमी होणार आणि तुम्हाला फ्रेग्रन्स त्याच लेवलवर मिळत राहणार.
ओके. हां. ओके. त्यांची नावं काय आहेत?
ही जी आहे ती सरस्वती, वेदिका आणि राघव या मसाला अगरबत्त्यांमध्ये, आणि सेंटेडमध्ये ज्या 2 आहेत ते चंद्रप्रभा आणि चंद्रकोटी.
हां. ओके. हां. या लो स्मोक आहे.
हां, लो स्मोक आणि सेंटेड अगरबत्ती.
ओके ओके. आणि या मधल्या तीन ज्या आहेत?
या ज्या आहेत त्या मागच्या वर्षीच्याच आहेत, पण त्यांना पण आपण नायट्रोजन पॅकिंग केलेली आहे.
ओके. ओके. महादेव, जानकी आणि त्रिभुवन.
त्रिभुवन, बरोबर.
या फक्त पॅकिंग चेंज केलंय.
पॅकिंग चेंज.
यांचं पण नायट्रोजन केलंय का?
हो, नायट्रोजन बेसिकली हे चौकोनी जे आहेत बॉक्स टाईपमध्ये, त्यांना आपण नायट्रोजन पॅकिंग केलेली आहे.
मस्त. हां. एखादं ओपन बॉक्स आहे का आपल्याकडे, असं काही दाखवता येईल एक्झॅक्ट की हे एक्झॅक्टली काय नायट्रोजन पॅकिंग असेल ते म्हणजे समजेल आपल्याला.
ओपन बॉक्स करता येईल. नायट्रोजन म्हणजे बेसिकली आतमध्ये जी हवा असते ते नॉर्मल बॉक्समध्ये नॉर्मल आपली नॅचरल हवा असते, ह्याच्यामध्ये आपण नायट्रोजन फिल केलेलं आहे, त्याच्यामुळे ते ड्राय राहतात, म्हणजे ह्युमिडिटी आतमध्ये नसते
हां. अच्छा. हम्म.
असं हे.
अच्छा, ओके ओके. म्हणजे पण हे एकदा फोडलं की मग पुन्हा तसं पॅक करता येईल का आपल्याला?
हो, आतमध्ये राहणार ना ते तसं.
तसंच राहणार.
हो
ओके. हे एक मस्त आहे. हे स्पेशली मसाला अगरबत्तीसाठी आपण केलंय.
हो, मसाला अगरबत्त्यांना
ओके.
आपण बेसिकली कॉम्बो पॅक्स पण सेल करतो.
हो.
जसं की काही काही जणांना 3-4 प्रकार आवडतात, पण ते वेगवेगळे घेतले तर थोडं कॉस्टिंग हाय होतं.
हम्म.
तर कॉम्बो पॅकमध्ये बेसिकली 30 ते 40 रुपये तुमचे सेव्ह होतात.
बरोबर. करेक्ट.
हा बेसिकली नॉर्मल बेसिक अगरबत्त्यांचा कॉम्बो पॅक आहे, हा दरवर्षी असतो 9 in 1चा.
येस, हा तर एकदम दरवर्षी असतो. हो.
आणि हा जो आहे तो यावर्षी नवीन जे अगरबत्त्या आलेल्या आहेत मसाला अगरबत्त्यांमध्ये जे आलेत आणि मागच्या वर्षीचं टॉप सेलिंग प्रोडक्ट, असे 4 आपण कॉम्बो एकत्र केलेले आहे.
हां. ओके. हम्म, हम्म.
हा जो आहे तो मसाला प्लस सेंटेड, 2 मसाला 2 सेंटेड.
अच्छा.
काय काय असतं की आम्हाला मसाला पण हवे, सेंटेड हवे.
2 सेकंड.
दुसरा जो आहे तो पूर्ण मसाला अगरबत्त्यांचा कॉम्बो.
पूर्ण मसाला अगरबत्ती. ठीक आहे. मला युजली हा माहिती आहे आणि माझा फेवरेट आहे, कारण 9 प्रकारचे वेगवेगळे फ्रॅग्रन्स मिळतात आणि 5-5 काड्या असतात.
बरोबर. एका बॉक्समध्ये 5 काड्या, टोटल 45 स्टिक्स मिळतात.
5 काड्या असतात.
आणि बेसिकली गणपतीला कोणाकडे गेल्यावर आपण फळं ठेवतो, पैसे ठेवतो, त्यापेक्षा हे ठेवलेलं थोडं प्रीमियम आहे.
मी युजली हा घेतोच. हो, प्रीमियम आहे. मस्त. आणि हे बाकीचे जे आहेत म्हणजे सुरभी, चंद्र, हे सगळे रेग्युलर आपले. मल्हार तर मला माहितीच आहे, मी स्वतः पण यूज केलेली आहे ती. Okay, thank you.
Thank you.
हे लॉंग स्टिक आपल्याला माहिती आहेत, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहत आलेलो आहे. आणि हेमंत सुगंधी भांडारमध्ये ह्यात सुद्धा खूप व्हरायटी आहेत. 5 लॉंग स्टिक आपल्याला मिळतात आणि नॅचरल फ्रॅग्रन्स आहे हे सुद्धा.
येस वैभव सर, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठा लाईफमध्ये. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण भेटतोय. सो मला हे काहीतरी तुम्ही आता एक्सप्लेन करत होता, नवीन आहे जे धागा आहे त्याला, हे काय नेमकं?
प्रकार कसा आहे, दोन कॅटेगरी ही तर मागच्या वेळेचं प्रोडक्ट म्हणता येईल.
हां
याच्यामध्ये बांबू स्टिक न वापरता कॉईल शेपमध्ये दोन सुगंधामध्ये, म्हणजे चंदन होती, यावेळेस सँडलच त्यांनी अप्लाय केलेलं आहे.
हां हां
नोस्मो कॅटेगरीमधली 8 साईडला चालणारी अगरबत्ती आहे. सेम प्रकार त्यांनी याच्यात वेगळा काढलेला आहे, फक्त कंपनी वेगळी आहे.
हां.
त्याच्यामध्ये आपल्याला आपला जो धागा असतो त्या धाग्यावरती हँडरोल केलेली अगरबत्ती केलेली आहे.
ओके, म्हणजे हा धागा आहे आणि धाग्याला त्यांनी मसाला लावलेला आहे.
हां, त्या धाग्यावरती येस.
ओके.
याच्यातही परत तोच प्रकार आहे की त्यातल्या त्यात म्हणजे एकदम म्हणणार नाही, पण नोसमोल पण धूर आहे कमी आणि बांबू स्टिक वापरलेली महत्त्वाची त्यामध्ये नाही आहे.
हां. ओके ओके. बांबू स्टिक वापरलेली नाही आहे. ओके, तोच आहे.
हा प्रकार तोच आहे, मागच्या वर्षी होता पण यावर्षी पण इम्प्रूव्ह आलेला आहे परत.
बरं बरं, ठीक. सो येस मंडळी, पुन्हा एकदा वैद्यबंधू आपल्यासमोर सालाबादप्रमाणे आलेले आहेत. तुमचं खूप खूप स्वागत आहे नारायण सर आणि सॉरी मी आशिष सर.
आशिष.
येस, सलग 3 वर्ष आपण व्हिडिओ करतोय. मी आज आपला बोरिंग काहीच विचारणार नाही आहे तुम्हाला, कारण लोकांना सगळं पाठ झालेलं आहे तुमचं, की सरांचं स्टार्टिंग काय होती, एंड काय आणि भविष्यात त्यांना काय करायचं हे सुद्धा सगळं माहिती आहे.
हो,
मला सगळ्यात पहिला प्रश्न हा विचार असं वाटतोय की प्रत्येक वेळी मी दरवर्षी जेव्हा एंट्री करतो लेफ्ट साईडला मला बघायची जास्त उत्सुकता असते, कारण ते गेल्या वर्षी AIच्या माध्यमातून आपण गणपती हे केलेले, त्याच्या अगोदर आपण अगरबत्तींचा ह्याच्यातून, हे सगळं सुचतं कसं तुम्हाला?
झेंडा काढायचं. सुचतं कसं ते वरचाच सुचवतो म्हटलं तरी चालेल. म्हणजे ना कितीही केलं तरी कलाकार तो कलाकार असतो.
येस,
आपल्याला सुचणं हे वरच्याच्या आशीर्वादाशिवाय शक्य नाही.
करेक्ट.
कसं आहे ना, त्याने आपल्याला काहीतरी चांगलं घडवण्यासाठी खालती पाठवलेलं आहे असा सिंपल विचार आहे त्याच्यामध्ये.
येस येस,
आणि लोकांना मी मागच्या वेळेस म्हटलेलं जसं की लोकांना येऊन ना इथे फक्त बाजार मांडलाय असं वाटू नये, म्हणून आम्ही काहीतरी दरवर्षी आम्हाला अपेक्षा असते की खरंच चांगलं काहीतरी घडावं आणि ते दरवर्षी आम्हाला देवकृपेने घडतंय, त्यामुळे आम्ही पण त्याची खूप आभारी आहोत.
बरोबर.
नाही, बेसिकली इथे येऊन गेल्याचा फील जो आहे ना, तो चांगला फील देणं हे आमची जबाबदारी मानतो आम्ही आणि त्या दृष्टीने जे जे काही चांगल्याचं सादरीकरण करता येईल ते करण्याचा ध्यास असतो.
हां. बरोबर. हां, कारण माझं पहिलं आमचं दोघांचंही, आम्ही येतो पहिलं लेफ्ट साईडला बघतो काय नवीन आहे. सो आज बघून खूप छान वाटतं की सँड आर्ट जे केलं आणि त्यातून आपण गणपती साकारलेले आहेत, बाप्पाचं साकारलेलं आहे, मूर्त्या सुद्धा केलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे लहान मुलं कंटाळून नाही घेत तो खरेदी करते वेळी, तो त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही ठेवलेलं आहे. सो हे खूप अमेझिंग आहे, म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यात पहिला मी हा प्रश्न विचारतो.
एनिवेज, खूप छान. आणि दुसरी गोष्ट अशी की बऱ्याचदा आपण तुम्ही सुद्धा पाहिलं असेल की आजकाल हे फॅड चाललंय की मार्केटमध्ये 25-25, 30-30 हजाराचे ओरिजिनल ब्रँड आहेत फ्रॅग्रन्सचे, ते आजकाल 500 ते 600 रुपयात बनवून मिळतात. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कसं माहिती आहे का, एखादी गोष्ट ना सांगायची जी लाज वाटली पाहिजे की मी डुप्लिकेट करतो, ते सांगतोय आज छाती टोकपणे सांगतायत मी डुप्लिकेट करतो, ते चुकीचं आहे.
ओके.
एखाद्याचं क्रिएशन आहे ना, ते तुम्ही डुप्लिकेट करून विकता हे चुकीचं आहे.
एक्झॅक्टली, बरं. इन शॉर्ट सांगायचं झालं तर काय, क्रिएशन झालं पाहिजे, ना की कॉपी पेस्ट झालं पाहिजे.
करेक्ट. बरोबर.
हा, तुम्हाला त्याने त्या ब्रँडने आज एक जागा मिळवलेली आहे, त्याच्या कष्टाने मिळवली आहे किंवा त्यांच्या ताकदीने मिळवली आहे, ती तुम्ही कॉपी करून का दुसरीकडे त्याचं इमिटेशन करता?
नाही, आणि किती झालं तरी त्या ह्याच्यामध्ये तो प्राइस पॉईंट एवढा जो आहे तो मॅच होणं इम्पॉसिबल आहे.
बरोबर.
असं काहीतरी ॲब्रप्ट कॉस्टिंग कुठलाच ब्रँड घेत नाही.
बरोबर.
त्या ह्याच्यामुळे त्या पद्धतीने त्याच्या मागची जी मेहनत आणि त्याचं सगळं जे असतं ते ॲप्लिकेबल असतं.
आणि नुसतं लोकांना ना एक गैरसमज आहे की फक्त त्याचं पॅकेजिंग आणि चमक आहे म्हणून त्याची किंमत आहे, नसतं तसं.
No, not at all.
त्याच्यामधली इसेन्शियल ऑइल्स जी आहेत ना, त्याची किंमत काही लाख रुपये किलो असते.
Ingredients important आहे.
येस.
हे जे डुप्लिकेट करतात आणि शेमध्ये विकतात ना, त्यांना त्याच्यातला एक थेंबही वापरणं प्रॅक्टिकल नाही.
बरोबर.
आज 10 लाख रुपये, 20 लाख रुपये किलोचा एक थेंबाची किंमत 100 रुपयापेक्षा जास्त आहे.
बरोबर.
त्या 5 थेंबात तर त्यांचा परफ्यूम बनणार नाही. त्यामुळे ना लोकांनी सुद्धा विचार करावा, ठीक आहे, एक क्रेज, एक वेगळेपणा म्हणून कधीतरी वापरून बघावं, पण त्याच्यात जेन्युइन क्वालिटी मिळणार नाही.
हां, एक टेस्ट किंवा व्हरायटी आपल्या हातात असली पाहिजे, त्या हिशोबाने एक प्रकार बघायचा.
येस.
एक सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर स्वस्त आणि मस्त असं काही मिळत नाही. एक तर स्वस्त मिळेल किंवा मस्त मिळेल.
येस. <laughs>
त्यामुळे तुम्ही ठरवायचं कधी स्वस्त घ्यायचं तेव्हा स्वस्ताची पण मजा घ्या, पण कधी घर हा
हां, बॅलन्स दोन्हीचा झाला पाहिजे, त्याच्यासाठी काय योग्य वाटतं ते करत राहायचं.
करेक्ट. कारण ब्रँड ब्रँड असतो शेवटचा.
येस, ब्रँड ब्रँड असतो आणि त्याच्या त्या आपण म्हणतो ना, ब्रँड नुसतं पॅकेजिंग नाही, त्याच्या क्वालिटी ज्या असतात त्या मेंटेन ठेवायला ना ब्रँडला खूप मेहनत घ्यायला लागते.
करेक्ट. क्वालिटी. खूप मेहनत लागते. येस.
त्यामुळे ती मेहनत लोकांना दिसत नाही. त्यामुळे ना कॉपी करू नये असं मी स्वतः म्हणतो. पण ज्याचा त्याचा प्रश्न आहे, मी कोणालाच उपदेश करणं एवढा मोठा माणूस नक्कीच नाही. त्यामुळे ना ज्याने त्याने पण विचार करावा की तुम्ही स्वतःची व्हर्जन म्हणून आज दाखवा ना.
येस.
तुम्ही 500 रुपये जर क्वालिटीमध्ये जर देताय ना, ती क्वालिटी चांगली आहे ना, तर लोक तुमच्याकडे येणार आहेत. पेशन्स ठेवले पाहिजे. मला आज त्याची कॉपी केली म्हणून लगेच कस्टमर मिळेल, पण
ओके.
नाही, तो रिपीट नाही होणार.
क्वालिटी नसेल तर तो रिपीट नाही होणार, याचा विचार कोणी करत नाही.
एक्झॅक्ट.
आणि हे 2 वर्षात जो ट्रेंड आज मार्केटमध्ये आलाय ना, तो हळूहळू आता कमी व्हायला लागलाय.
बरोबर.
स्वतःची क्रिएशन दाखवल्याशिवाय कोणीही तुम्हाला पुढे नाव घेणार नाहीये तुमचं.
एक तो बज असतो, आपल्याला एक क्युरिओसिटी एक क्रिएट होते. आपण वापरल्यानंतर आपण स्वतःच स्वतः ठरवू शकतो की आपण पुढे ते कॅरी ऑन करणार आहोत का नाही करणार आहोत.
करेक्ट.
एक ट्रेंड आला, त्याला फॉलो केलं, उचललं, इव्हॅल्युएट केलं, स्मेल बघितला, मला नाही आवडलं, मी वापरलं, नाही तर नाही वापरला. हा त्याचा पर्सनल कॉल.
बरोबर.
आणि ॲज अ HSB आम्ही कधीच कुठल्याच परफ्यूमची कॉपी करत नाही, कुठलेच क्लोन बनवत नाही. जी आहेत ती सेल्फ मेड क्रिएशन आहेत आमची, ती एन्जॉय करतात लोक. आज 53 वर्ष त्याच्यामुळे आमच्याकडे येत आहेत ना की कुठल्याची कॉपी करून स्वस्त प्रॉडक्ट देतोय म्हणून येत आहेत, नाही, नक्की नाही.
नाही.
पण सर, याच्यामध्ये आपण कॉपीराइट्स वापरत वापरत असतील का नसतील, काय आहे?
नाही, कॉपीराईट्सचं आज इंडियामध्ये नाही.
डिफरंट सब्जेक्ट.
इंडियामध्ये आज अजून तेवढ्या म्हणजे आपण म्हणतो ना कायद्याला ना केसेस भरपूर पेंडिंग आहेत, ह्याच्यात लोकांना बघायला वेळ नाही म्हणून.
ओके. ओके.
अदरवाईज कुठल्याच ब्रँडचं नाव घेऊन तुम्ही त्याच्या याचं डुप्लिकेट परफ्यूम विकताय, हे कॉपीराईटच्या अंडर खरंच गुन्हा आहे आणि तो करू नये.
हं. गुन्हा आहे.
आता त्याच्यात कुठेतरी नावाचं स्पेलिंग बदललं आणि कुठलं तरी नाव वेगळं प्रोनाऊन्स केलं तरी तो कायद्याच्या अंडर तुम्ही ते प्रूव्ह करायला तुम्हाला खूप कठीण पडणार आहे.
बरं. येस.
त्यामुळे हे जे चाललंय ते खरंच थांबावं आणि याच्यात भारताची नक्कीच बदनामीच होतीये की अरे तुम्ही त्यांची डुप्लिकेट प्रॉडक्ट विकताय, तुम्ही स्वतःचं करून बाहेर विकायचा प्रयत्न करा ना, त्यांनी तुमची प्रॉडक्ट मागत आली पाहिजे, ना
हां. नक्कीच. येस.
हो, नाही, कारण आपल्या ते इंडियात भरपूर पोटेन्शियल आहे.
की तुम्ही त्यांना डुप्लिकेट करून विकलं गेलं पाहिजे.
खूप चांगली चांगली प्रॉडक्ट बनतात इन हाऊस इंडिया आहे.
येस.
काही प्रोडक्ट जे जेव्हा जेव्हा तुम्ही काही इसेन्शियल ऑइल इम्पोर्ट करता, त्याच्या ग्रेडप्रमाणे ते इम्पोर्ट केले जातात.
हं.
पण इंडिया ऑलरेडी एवढा खजाना आहे की त्याच्यापासून भरपूर चांगल्या चांगल्या गोष्टी बनवता येत आहेत, तर बनवत राहा, एवढं सोपं आहे.
हं. बरोबर. बरं. आणि सर, आता बरेच म्हणजे आफ्टर पॅन्डेमिक बरेच आपले ऑनलाईन कस्टमर्स जास्त आले. सो तुम्ही असा काही विचार केला का HSBC की Amazon किंवा अशा प्लॅटफॉर्मवर जायला?
हो, that's true. आपली ई कॉमर्स वेबसाईट ऑलरेडी आहे.
ओके.
अमेझॉनशी रिलेटेड द्यायचा नाही वगैरे हा काही क्रायटेरिया नाही आहे. बट the thing is, ज्या पद्धतीने आपल्याला फ्रेग्रन्स समजला पाहिजे, नुसता तो अमेझॉनवर मांडून नाही.
बरोबर.
अमेझॉनला मेजरली प्राइस सेंट्रिक त्या दृष्टीने थोडं बघायला लागतं किंवा बघितलं जातं.
ओके. हं.
इन्स्टेड ऑफ that authenticity हवी असेल तर त्या वेबसाईटवर घेणं जास्त योग्य.
म्हणजे थोडक्यात विचारायचं तर प्रत्येकाने ना Amazon किंवा फ्लिपकार्टवर जातो कशासाठी, अरे इथे कितीला मिळतोय तिथे कितीला मिळतोय.
एक्झॅक्टली,
बरोबर.
त्यामुळे ना प्राइस वॉरमध्ये पडण्यापेक्षा ना तुम्ही जेन्युइन जी प्रॉडक्ट आहेत ती घ्यायचा प्रयत्न करा.
कम्पॅरिझन लागतं. हो.
हं, हं.
त्यामुळे Amazon आणि हे नाही, आमची स्वतःची hsbfragrances.com म्हणून वेबसाईट आहे.
ओके. पण ते ईझी टू रीच सुद्धा असू शकतं. हो.
असतं म्हणजे इझी टू रीच नक्की असतं आणि त्याच्यातनं बिझनेस वाढू पण शकतो. पण जसे त्याचे फायदे आहेत तसे तोटे पण आहेत.
येस. तोटे
आता Amazon स्वतःला मोठं करण्यासाठी ना रिटर्न पॉलिसी त्यांनी हे केलेली आहे.
हां. येस.
आज कस्टमर त्याचा गैरवापर करायला लागले.
ओके.
त्यामुळे ना आता अर्धा वापरलेला परफ्यूम तो नाही आवडला म्हणून जर परत करण्याची पॉलिसी मला ठेवायची असेल तर ते प्रॅक्टिकल नाही.
हं.
आता मी कितीही जेन्युइन प्रॉडक्ट दिला तरी समोरच्याला नाही आवडला तर तो नाही म्हणू शकणार आहे, तो त्याचा हक्क आहे.
बरोबर. बरोबर.
पण तो अर्धा वापरलेला परफ्यूम मी दुसऱ्याला तर विकू शकत नाही, त्यामुळे तो माझा वेस्टेज आहे. मग ते करायचं म्हणून मला त्या दोन परफ्यूमची किंमत आधीच लावून टाकायला लागेल.
हां, अच्छा.
हा, थोडक्यात ते त्या प्राइस व्हॅल्यू वाढत जाते.
आज सीओडी, अमेझॉनला कन्व्हिनियन्स काय आहे की कॅश ऑन डिलिव्हरी.
करेक्ट.
अरे पण कॅश ऑन डिलिव्हरीला जेव्हा रिजेक्ट होतो, तुम्ही मॅन्युफॅक्चरच्या अँगलने कोणीच विचार करत नाही की कॅश ऑन डिलिव्हरी रिजेक्ट केली, माझं जाताना येताना दोन्हीचं ट्रान्सपोर्टेशन मला लागलंय आणि प्रॉडक्ट रिजेक्ट होऊन
बरोबर.
लॉजिस्टिक लागतं ना. हो
माझ्या हातात महिन्याभरानंतर पडणार आहे. त्यामुळे हे जसे फायदे आहेत तसे नुकसानही आहेत.
Yes. Yes.
त्यामुळे आम्ही त्याच्या त्या ह्याच्यात पडत नाही.
हो, राईट.
आम्ही स्वतःची वेबसाईट घेऊन त्याला प्रमोट करण्याचा प्रयत्न करतो.
येस, ही टेक्निकल गोष्ट तुम्ही सांगितली, खूप महत्त्वाची सांगितली, जी सामान्य माणसापर्यंत पोहोचत नाही म्हणता येईल आपल्याला.
बरोबर आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारतो की असे सुद्धा आपले काही तुम्ही अनुभवले सुद्धा असतील कस्टमर्स किंवा लोक असे तुमच्याकडे येत असतील की काहींना स्वतःचा एक फ्रेग्रन्स जो आवडत असतो तो तुम्हाला कधी असं रेकमेंड केला की फॉर एक्झाम्पल आता मला मातीचा सुगंध आवडतो पहिल्या पावसातला, किंवा असं काय तुमच्याकडे कधी कोणी आलंय का?
असं येतातही आणि आम्ही बनवूनही देतो, पण ते बनवतानाच आम्ही मार्केटिंग करत नाही का तर तो पर्सनल गोष्ट आहे, ती पर्सनल राहिली पाहिजे.
हां. अच्छा. ओके.
म्हणजे अगदी धार्मिक गोष्टींपासून, म्हणजे काही गुरु आहेत, त्यांनी मला हे इन्ग्रेडियंट टाकून हे अत्तर बनव, त्याचा तुला फायदा होईल असं सांगितलेलं नाही, आम्ही अत्तर बनवून दिले, त्याचेही उपयोग झालेले आहेत.
हां.
किंवा आपण राशीप्रमाणे अत्तर, पण त्याचं बाजारीकरण आम्ही करत नाही का तर ही पर्सनल गोष्ट आहे, ती त्या माणसापुरती मर्यादित राहिली पाहिजे.
अरे वा. करेक्ट.
आज तुमची आणि माझी रास एक आहे म्हणून त्या माझा आवडलेला फ्रेग्रन्स तुम्हालाही सूट होईल हे चुकीचं आहे.
येस, चुकीचं आहे.
त्यामुळे त्याचे फ्रेग्रन्स, त्याला डिझायनर फ्रेग्रन्सही म्हणू शकतो आपण. आज इंटरनॅशनल मार्केटमध्ये डिझायनर फ्रेग्रन्स किंवा सेलिब्रिटीला एका परफ्युमर बरोबर वर्ष वर्ष घालवलं जातं तेव्हा एक फ्रेग्रन्स क्रिएट केला जातो, मग त्याची किंमत त्याच्यामध्ये मोजलेली असते.
करेक्ट. बरं.
आपल्या इथे काय होतं की डिझायनर फ्रेग्रन्स म्हणजे मी वापरलेला माझा फ्रेग्रन्स झाला, ते तेवढं सोपं नसतं. तुमच्यासारखे कॉमन अजून 500 जणही घेणार आहेत तर त्यांनाही तो त्यांचाच फ्रेग्रन्स वाटत असतो.
हो हो.
त्यामुळे खरा डिझायनर फ्रेग्रन्स जो आहे ना त्याची कॉस्ट इंडियामध्ये अजूनही कोणी ॲब्सॉर्ब करू शकेल एवढा ब्रँड अजून नाही मोठा झालेला त्या.
अगदी. बरं. म्हणजे अजून आतापर्यंत असं काही कोणते आलेत का एक्झाम्पल स्वरूपात सांगाल का?
नाही, आमच्याकडे म्हणजे मी म्हटलं तसं म्हणजे गेल्याच महिन्यामध्ये माझ्याकडे एक खूप चांगले मित्र आहेत माझे, ते कस्टमर आहेत आणि नंतर त्यांनी मला सांगितलेलं की त्यांना एक त्यांचे गुरुजी आहेत, त्यांनी सांगितलं की ही ही इन्ग्रेडियंट त्यांनी सांगितलेल्या रेशोमध्ये जर घालून दिलीस तर तुला जे चाललेले प्रॉब्लेम आहेत ते नक्की दूर होतील.
मित्र. हां. ओके. ओके.
मी त्यांना ती प्रॉडक्ट बनवून दिलं, त्यांनी सांगितलेली तंतोतंत तसंच्या तसं दिलं आणि त्यांना त्याचे इफेक्ट आले. आज त्यांनी त्याच्यातनं नंतर कमीत कमी 5 ते 6 वेळा माझ्याकडनं ती प्रॉडक्ट बनवून घेतले आणि ते त्यांनी परफ्यूममध्येही कन्वर्ट करून घेतलेले.
वा.
म्हणजे हे करायला आम्ही असं करू शकतो का तर माझ्याकडे सगळ्याचा साठा घेऊन बसलेलो होतो आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत, फ्रेग्रन्स क्रिएटर आहोत, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी करता येतात.
ओके. हां.
पण ते मी म्हटलं तसं ते पर्सन टू पर्सन व्हेरी होतं, आपण रँडमली सगळ्यांना ते सूट नाही करू शकत.
येस, येस. ही एक नव्याने गोष्ट आज HSB कडून कळली की सांगितलेले फ्रॅग्रन्स सुद्धा तुम्ही मॅन्युफॅक्चर बनवून देतात. ओके, ते प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल असते आणि ते तुम्ही तेवढं कॉन्फिडेन्शियल सुद्धा ठेवता. खूपच छान, खूप छान वाटलं सर तुम्हाला यावर्षी सुद्धा भेटून. गणपती बाप्पा जवळ येतच आहेत, तुम्हाला गणेशोत्सवाचा खूप खूप शुभेच्छा. तुमची प्रगती असंच उत्तरोत्तर वाढत जाऊन दे ती बाप्पाचरणी प्रार्थना.
येस, धन्यवाद.
Thank you so much.
नमस्कार. नमस्कार.
Yes sir.
आपला भारत ना अत्तरांसाठी जाणला जातो. म्हणजे भारतामध्ये जे असतात ते म्हणतात ते अत्तर आणि भारताबाहेर नाही येतात ते परफ्यूम.
परफ्यूम.
तर अत्तरांमध्ये जे वर्षानुवर्ष जुनी ट्रेडिशनल इंडियन अत्तर आहेत ना, ती आत्ताची फॅन्सी अत्तर आपण सोडून दिली तर ती माहिती फार कमी जणांना आहे.
बरोबर.
तर त्याच्यात काय वापरलं जायचं, तर नॅचरल चंदन आहे, गुलाब आहे, केशर आहे, हे कॉमन स्मेल प्रत्येकाला माहिती आहे. पण इथे हे जे फ्रेग्रन्स आहेत ते एक अत्तर आहे ते तुळशीचं आहे, एक वेखंडाचं आहे आणि एक आहे ते सॉरी मी विसरलो, उटण्याचं आहे.
उठण्याचं. ओके.
तर उटण्याचं अत्तर जे आहे ते आपण दिवाळीच्या वेळेस तर उटणं वापरतोच, तेही आजकाल आर्टिफिशियली फ्लेवर्ड असतं.
येस.
पण खरे उटण्याचे जे सुगंध, ते जे अर्क काढले जायचे त्या अर्कांपासून बनवलेलं हे अत्तर आहे उटण्याचं.
ओके. हां. अच्छा, वा.
वेखंड म्हटल्यानंतर वेखंड हे औषधी असतं, म्हणजे ह्या वेखंडाचं अत्तर वापरल्यानंतर लोकांचे जे फीडबॅक आहेत ते इतके चांगले आहेत की वेखंडाचं अत्तर लावल्यानंतर त्यांचा मायग्रेनचा त्रास कमी झाला.
औषधी करेक्ट. हां.
ठीक आहे, मी डॉक्टर नक्की नाही, पण सुगंधाच्या बाबतीत जेवढं ज्ञान आहे त्याने लोकांनी दिलेले फीडबॅक नक्की सांगू शकतो. तर अशी ही नॅचरल अत्तराची सिरीज आहे, वेल्वेट म्हणून सिरीज आहे आमची. त्याच्यात तुम्हाला असे वेगवेगळे युनिक फ्रेग्रन्सेसही बघायला मिळतील.
ओके.
त्यामुळे तुम्ही नक्की कधी अवश्य भेट देऊ शकता. उत्सव झाल्यानंतरही दुकानात भेटू शकता, तिथेही अत्तर तुम्हाला बघायला मिळेल.
वेखंड युजली आपण जसं म्हणालात आपण आजारपणात वगैरे वापरतो.
बरोबर,
सो त्याचा फ्रेग्रन्स घेतल्यानंतर एक माइंडला वेगळा काहीतरी बॅक एंडला चालू होतं.
येस, कामनेस मिळतो. येस, तो बरोबर
हां, एक कामनेस मिळतो. सो ते सुद्धा करेक्ट आहे. सो हे वेखंड, तुळस, उटणं.
बरोबर. तुळस आणि उटणं.
सो मंडळी, हे तीन फ्रेग्रन्स नक्कीच ट्राय करा सरांनी सांगितल्याप्रमाणे. आणि युजली जे तिन्ही जे आहेत ते आपल्याला काय म्हणतात त्याला, आजारपण पळवून लावण्यासाठी नक्कीच उपयुक्त, मनाचा आजारपण नक्कीच होईल.
हा, नक्की नक्की, मनाचा आजार पण तर नक्की निघेल. <laughs> हा वेपरायझर कन्सेप्ट आहे.
खूप खूप धन्यवाद सर.
वेपरायझर म्हणजे ना, करोनामध्ये प्रत्येकाने कापूरदाणी घरात वापरली आणि त्याच्यावर भीमसेनी कापूर टाकला, पण त्याचा ना लोकांना कंटाळा आला.
बर. हां,
नंतर ना लोकांना वाटायला लागलं अरे तो कापराचा स्मेल आला म्हणजे आपल्याला ते काहीतरी बाहेर प्रॉब्लेम चालू आहे.
समजलं.
तर त्याला इरॅडिकेट करण्यासाठी लोकांकडे कापूरदाणीसारखी मशीनही असतील, कापूरही असेल, त्याच्याबरोबर तीन वेगवेगळे सुगंध वापरता यावेत म्हणून हे तीन प्रकार बनवलेले आहेत.
बर बर.
ह्याच्यामध्ये ह्या तीन वेगवेगळ्या सुगंधाचे पावडर येतात. ह्या पावडर आहेत ह्या अत्तराचे जे मसाले असतात त्याच्यापासून बनवलेले असतात.
अच्छा. वा.
ह्या कापराबरोबर टाकायच्या ह्याच्यावर आणि त्याचा सुगंधाची मजा खूपच वेगळी येते.
हम्म, हम्म.
ह्या पावडर ह्या कापराबरोबर टाकल्यानंतर ह्याचा सुगंध एक 15-20 मिनिटं त्याच्यातनं येतच राहतो.
हां.
आणि नंतर मग काय करायचं त्याच्यावरती, तर ही वेपरायझर ऑइल आहे, ही सुद्धा नॅचरल ऑइलचं पर्सेंटेज असणारी वेपरायझर ऑइल आहे.
ओके. बर
ही अरोमा ऑइल्स त्याच्यावर टाकून त्याचीही मजा घेता येते. म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं तर संध्याकाळी तुम्ही दमून आलेले असाल, हे लावा, बटन चालू करा, एक चिमूटभर कापूर आणि ही पावडर टाका, हातपाय धुवून आल्यानंतर सुगंध पूर्ण रूममध्ये पसरलेला असतो आणि त्याची मजा खूप छान येते.
बर. हां. फ्रेश. नक्की. आता झाकण उघडल्यानंतर इतका मस्त फ्रेग्रन्स आला त्याच्यामध्ये.
<laughs> बरोबर आहे, अजून मजा येस, आणि तो नुसता बघून तुम्हाला लक्षात येणार नाही, विकत घेतल्याशिवाय त्याची मजा येणार नाही.
सो लावल्यानंतर तो पूर्ण रूम कव्हर करून टाकेल. बरोबर. सो हे सुद्धा आपण एक्झिबिशन मध्ये ठेवलेलं आहे.
येस, हे एक्झिबिशन मध्ये आहे. इव्हन दिवाळीमध्ये रिटर्न गिफ्टिंगसाठी सुद्धा हे भरपूर लोक नेतात.
हो, येस, हे पण सुद्धा खूप चांगली आयडिया आहे.
वेगवेगळे आलेले आहेत.
वा.
ह्याच्यामध्ये सुगंध वेगवेगळे म्हणजे धूप स्टिक हा प्रकार बांबूलेस ज्यांना लोकांना अगरबत्त्या हव्या त्यांच्यासाठी हे खूप चांगलं ऑप्शन आहे.
बर.
आता बांबू वापरणं अगरबत्तीमध्ये आणि विदाऊट बांबू वापरणं हे प्रत्येकाचा कॉल असू शकतो, पण धूपस्टिकमध्ये सुगंध आला पाहिजे ही बेसिक रिक्वायरमेंट आहे.
करेक्ट.
तर त्या धूपस्टिकला राधिका, शारदा, सुरभी आणि धुनी असे चार वेगवेगळे सुगंध ह्यावेळेस आणले. धुनी हा चंदनाच्या क्रीमी स्मेलचं कॉम्बिनेशन आहे, सुरभी हे हिना अत्तराच्या सुगंधाचं कॉम्बिनेशन आहे, शारदा हा मल्लिका किंवा आपण जास्मिन म्हणतो त्याचा बेस आहे, आणि हा राधिका जो आहे तो मल्लिका आणि केवडा अशा कॉम्बिनेशनमधले हे चार सुगंध आहेत.
ओके.
तर हे धूपस्टिकमध्ये टोटल 12-13 प्रकार आहेत जे ह्या वर्षी सगळ्यात जास्त डिमांड गेलेले आहेत.
ओके. आणि हे धूप कप सुद्धा आपल्याकडे गेल्या वर्षी होते?
हो, गेल्या वर्षी होते. धूप कप दरवर्षी वेगवेगळे भरपूर मार्केटमध्ये येत असतात.
हो.
हे धूप कप जे आहेत ते गेली कमीत कमी 10 वर्ष आम्ही सगळ्यात जास्त चालणार आहेत ना तेच इथे प्रमोट करतो.
अच्छा.
त्याचं कारण असं आहे की आज धूप कपमध्ये भरलेले वाटी भरलेले बरेच प्रकार येतात.
हां.
तर सगळ्यांचे वाईट असतात असं नाही म्हणणं, पण काही ठराविक कंपन्या सोडल्या तर त्या भरलेल्या ह्याच्यामध्ये ना सिंथेटिक धूप वापरलेला असतो ज्याचा त्रास भरपूर होतो.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे ना हे धूप कप वापरायचे असतील तरी सुद्धा ना तुम्ही घरात बंद रूममध्ये लावू नका, ओपन एअरमध्ये लावा.
बरोबर.
म्हणजे हवा, मोकळी हवा असेल तरच धूप कप घरात लावा, अदरवाईज देवापुढे दाखवून तुम्ही बाहेर दरवाजामध्ये ठेवा, त्याचा धूर एकवटला नाही पाहिजे, हे मेन त्याच्यात बघायला लागेल.
बरोबर. सुंदर. सो आपल्याकडे एकूण धूप स्टिकचे किती प्रकार असतील अंदाजे?
टोटल 20 ते 25 प्रकार आहेत.
20 एक प्रकार, 20 ते 25 प्रकार आहेत.
हो,
ग्रेट. त्यातून हे चार नवीन इंट्रोड्यूस केले.
हे चार नवीन इंट्रोड्यूस झाले
ओके. सो मंडळी, राधिका, शारदा, सुरभी आणि धुनी हे चार प्रकार यावेळेला नवीन HSBने इंट्रोड्यूस केलेले आहेत.
दोन्ही.
सो नक्कीच येऊन हे एकदा टेस्ट करून पहा. बाकी तर सर्व सगळ्यांना माहिती तोंडपाठ झालेले आहेत.
येस.
छोटू आपला काढतोय. सो मंडळी, इथे या एक्झिबिशनमध्ये अजून एक खासियत ही आहे की जे आपण सुरुवातीला बघितलं सँड पेपरचं आर्ट आहे जे केलेलं आहे, सो त्यात इथे ट्रायल करण्यासाठी लहान मुलांसाठी ठेवलेलं आहे. जसा तो आपला बाबू आता करत होता. सँड पेपरमध्ये तुम्ही ड्रॉ करू शकता. मधुरा ट्राय करते. गणपती बाप्पा, वा, एक नंबर, मस्त. सो मंडळी, हा होता हेमंत सुगंधी भांडार यांच्या सौजन्याने पुढचे 8 दिवस चालणारा अगरबत्ती उत्सव. उत्सवाला नक्कीच भेट द्या. खूप काय काय तुम्हाला नवीन आणखी बघायला मिळेल. जसं आपण आता या व्हिडिओमध्ये बघितलं की वेगवेगळ्या प्रकारचे नवीन अगरबत्त्यासुद्धा आलेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे नॅचरल अर्क असलेले तुम्ही अत्तरसुद्धा इथे सरांनी इंट्रोड्यूस करून दिले आहे. सो नक्कीच भेट द्या. खूप छान इथे आल्यावर तुम्हाला एक वेगळाच पॉझिटिव्हिटी फील करायला मिळेल आत एंट्री करता करताच, कारण चारी बाजूला जेव्हा फ्रॅग्रन्स पॉझिटिव्ह असतो तेव्हा आपल्या एक मनाला जे डोक्याला एक शांतता, एक कामनेस जाणवतो, तो इथे फील करायला मिळेल. सो खरेदी करायची असेल नसेल तर तुमचा प्रश्न आहे, पण नक्कीच एकदा व्हिजिट करून जा, नक्कीच तुम्हाला हे एक्झिबिशन आवडेल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंटद्वारे कळवा. असे छान छान व्हिडिओ यापुढे आणण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत टाटा बाय बाय. देव पाठीशी आहे.